शासनाच्या निर्देशानुसार वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबविण्यासाठी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक काढून यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांना निर्देशित करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील तीनशे सोळा सार्वजनिक ग्रंथालयामध्ये एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये शा वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमामध्ये प्रामुख्याने ग्रंथप्रदर्शन, ग्रंथालयाची स्वच्छता, ग्रंथपरीक्षण, समूह वाचन आणि विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याचे ठरविण्यात आलेले होते. त्या अन्वये सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांनी एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये आपल्या ग्रंथालयामध्ये या विविध माध्यमातून वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला. याला ग्रामीण भागातील लोकांनी तसेच विद्यार्थ्यांनी, शिक्षक वर्गांनी, शाळेंनी मोठा प्रतिसाद देऊन वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये प्रति प्रतिसाद देऊन साजरा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येऊन त्यामध्ये एक जानेवारीला अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन दोन तासाचे समूह वाचन करण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे एक जानेवारी ते सोळा जानेवारी या कालावधीमध्ये विविध ग्रंथांचे प्रदर्शन भरविण्यात आलेले होते. त्या प्रामुख्याने प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या विषयांवर ग्रंथ हे वाचण्यासाठी वाचकांना, सभासदांना तसेच अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले होते. त्यालासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांनी, वाचकांनी, सभासदांनी आणि नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयाद्वारे सार्वजनिक ग्रंथालयांना आपला एक जानेवारी ते पंधरा जानेवारीमध्ये विविध जे कार्यक्रम घेण्यात आलेले होते त्याचा अहवाल सादर करण्यास कळविण्यात आलेले होते. त्या पद्धतीने सार्वजनिक ग्रंथालयांनी आपले अहवाल आणि काय कार्यक्रम घेतले याबाबतचे फोटो तसेच पेपरमध्ये आलेले प्रसिद्धीचे वृत्तसुद्धा या कार्यालयात सादर केलेले आहेत. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम राबवण्याचा जो उद्देश होता तो निश्चितच या पंधरा दिवसामध्ये सफल झालेला असं म्हणण्यास हरकत नाही. कारण आजची परिस्थिती ही उद वाचनाकडे लोकांची नाही आहे, परंतु या संकल्पनेच्या माध्यमातून लोक या वाचनाकडे वळलेले आहेत आणि विशेषतः ग्रामीण भागातील लोक वळलेले आहेत. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे लहानपणापासूनच विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण झालेली आहे. वाचन संकल्प महाराष्ट्राच्या उपक्रमांतर्गत मी कविता सुनील महाजन, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, यवतमाळ, असे सांगू इच्छिते की वाचन संकल्प महाराष्ट्राच्या अभिक अभि उपक्रमाअंतर्गत हा उपक्रम निश्चितच प्रमा प्रमाणात चांगल्या प्रमाणे साजरा झालेला आहे. लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण झालेली आहे आणि निश्चितच माझ्या कार्यालयामध्ये सभासद वर्ग वाढलेला आहे. लोकांना माहिती झालेली आहे की जिल्हा ग्रंथ अधिकारी कार्यालयामध्ये जवळपास एक लाख वीस हजार जे पुस्तक आहेत ते कोणत्या प्रकारचे आहेत आणि लोकांनी स्वतः येऊन पुस्तकां बघितले आहेत आणि निश्चितच त्याचा हा फायदा झालेला आहे.